Marathi Swad Ghar मध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत मांसाहारी अशी रेसिपी. तुम्ही पाहाल तर ही मुशी आहे, याला मोरी असं देखील म्हटलं जातं. ही मी आत्ताच मार्केटमधून घेऊन आलेली आहे आणि आज आपण ह्याचंच कालवण कसं करायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण ही मुशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी आपण घेणार आहोत दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा मीठ, एक चमचा कांदा लसूण मसाला. मी चवीसाठी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व चांगलं मॅरिनेट करून घेणार आहोत आपण आणि हे मुशीला मॅरिनेट करत आपण पंधरा ते वीस मिनटं ठेवून देणार आहोत. आपली मुशी मॅरिनेट होईपर्यंत आपण वाटण वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहाल तर मी हे वाटण रेडी केलेलं आहे. यामध्ये आहे ओलं खोबरं, कांदा, बडीशेप आणि धणे. हे वाटण आपण आठवडा ते पंधरा दिवस सहजरित्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता आपल्याला कालवणासाठी जे वाटण लागणार आहे ते काढून घेऊया. मी इथे या ठिकाणी तीन ते चार चमचे वाटण घेणार आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी तितकं तुम्ही हे वाटण घेऊ शकता. जितकं तुम्हाला जाडसर हवं आहे कालवण तितकं वाटण जास्त घ्यावं. आपलं हे वाटण आता तयार आहे. तुम्ही बघाल तर अगदी जाडसर असं वाटण वाटून घेतलेलं आहे आपण. आपण दोन चमचा तेल घेणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण सर्वप्रथम हा मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला आहे, तो आपण परतून घेणार आहोत. आपला आता हा कांदा चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्या शिजलेल्या कांद्यामध्ये ही मॅरिनेट केलेली जी मुशी आहे ती परतून घेणार आहोत तेलात.
मुशी तेलात परतल्यानंतर आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते आपण घालणार आहोत. ते चांगलं एकजीव करून घेऊया वाटण. आणि शिजण्यासाठी आपण केवळ अर्धी वाटी पाणी वापरणार आहोत. आता आपण याच्यामध्ये पाच ते सहा कोकमं घालून घेणार आहोत. यामुळे मुशी झणझणीत, तिखट आणि आंबट देखील होते. आता आपण हे जे कालवण आहे ते दहा मिनटं शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण बघूया. तुम्ही पाहाल तर मुशीच्या कालवणाला मस्त अशी उकळी आलेली आहे. पण आता ही मुशी शिजली की नाही हे बघण्यासाठी आपण एक मुशीचा पीस काढून बघूया आणि चमच्याने तो पीस कट करून बघूया. तुम्ही पाहाल तर कमाल अशी आपली मुशी शिजलेली आहे. आता आपण या मुशीवर कोथिंबीर शिवरणार आहोत आणि ही मुशी आता सर्व करणार आहोत. ही चिकनपेक्षाही एकदम कमाल अशी लागते. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपली ही मोरीचं कालवण तयार आहे. ही मोरी थाळी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. बाय.